किंवा काय
अरे वा, मग आता आमच्या शेतीला बाळा काय आहे, तीन तीन चार चार टायले खत निघतं माझं.
शेणखत. वा, म्हणजे पावडर फिवडर असलं काय टाकायचं नाही, त्यात खत नाही, रासायनिक खत नाही.
हम्म. आता तू नाही, आता तो माणसाने माझी चित्र बघ जा, बताशी अशी लागले ते.
अरे वा, म्हणजे कष्ट आहे.
हा, कष्टाशिवाय फळ कुठलं मिळेल बाळा, फळ कुठले मिळेल? आता दोन तीन चार हजार रुपये आतापर्यंत झालं मला निबंध माणसं करून काय घातलं, चार हजार रुपये, दीडशे रुपये हजारी दिली.
मग मला एकच विचारायचं, आता ही समजा माणसं पण करणारी नाही तर भांगलाय तर आता कोण कोणाच्यात जायत नाही, पैसे देऊन सकट असं
जायच नाही, पण आपण गोड बोलून ह्याच बायनं चला मला होईना, मला चला होईना, आतापर्यंत चाललंय.
बरं.
इथून पुढचं मी सांगू शकत नाही,
आता म- अं, तो आता म्हणलीस तसं असं म्हणजे कोणी येत नाही कोणाच्यात किंवा गोड बोलून हे करावं लागतं. पहिलं तसं नव्हतं.
अजिबात नाही.
मग आता
एखादा मागं राहिला तर जायचं दहा बारा जणांनी निवडून घ्यायचं मोरू त्याला.
आणि शेती पण काय काहींची पडून राहते तशीच, मग ते कशामुळे राहते?
काही अजून तर इथं पडलेले नाही, जी मुंबईला पाकडी गेले ते टाळं घालून त्यांचीच पडले ना, अजून नाही पडलेले बाळा.
हा बरं.
अजून लोक तुझ्या आता ही मावशी जुन मावशी ती चाळीस चाळीस पोतं तर कालच दहा बारा पोती भात तिने घातलं, मग आगोट्याला आठ नऊ पोती भात घातलं.
मग
मग तू सांग मला जरा, आता आम्ही आता मी बी घालणार आता आठ नऊ पोती भात, आता आता टोपली मोकळी करायची.
म्हणजे आता तुम्ही आता हे कष्ट, आता टोपली म्हणा किंवा हे म्हणा, हे आता राहिलेलंच नाही. टोपली पण आता
टोपली माझ्या बापाने जे वळून ठेवली ती ना माझ्या आयुष्याला जातील, पर टोपल्याशिवाय भात पाच गणी चांगलं राहत नाही.
बघा,
तुझ्या डरमा त्या हौदात ओतलंस ना तर नेऊन गावंदरीला वाटायला लागतंय.
मग हे
माझा बाप मरून पंधरा वर्ष झालं, पण आज नाव निघालं, काहीतरी माझं बाकी ते इथं असेल, मी कुठं जाईन तिची दाद नाही. खरं माझ्या बापानं पंधरा सोळा वर्ष झाले मरून, त्याच्या आधी दहा बारा वर्षी टोपली वळले त्या पाटी आणि टोपली पाच पाच मनाची बाळा टोपली आहेत. आणि हा आता हे पत्रे सावध घ्यायला लागले ना, पत्रे सावध घ्यायला लागलं म्हणून भात खराब व्हायला लागलं.
बघा,
आता हा तुमचं ती कसलं लकडावानी ते असतं ते मला येत नाही बाळा बोलायला, ते जर काढून घेतलं असलं चौकोनी, कोणी पाच पत्त्याचं घेतलं कोणी दहा पत्त्याचं घेतलं, त्यात लाल किड टोकं होते.
हा हा बघा, म्हणजे इतकं पहिली माणसं ही आपण माणसं जपली पाहिजे तर आणि त्यांचं ऐकलं पाहिजे, ह्या शेतीवरती प्रेम केलं पाहिजे.
हा,
ह्या माणसाने शेतीवरती प्रेम केलं म्हणून शेती त्यांना भरभरून देत्या. आणि आत्ताच्या पिढीला काय सांगशील, शेती ही राखली पाहिजे, केली पाहिजे, काय सांगशील?
शेती जरूर राखली पाहिजे, तिचं सोनं आहे भवितव्यात. आणि तुम्ही माझी एक गोष्ट ऐका बाळा, किती जरी लाखानं नोकरी करा, नोकरीचा भरवसा नाही तसं शेतीचा भरवसा नाही असं म्हणायची गरज नाही. ती आई आहे माझी.
बघा, शेतीला आई मानणारी ही माणसं आहेत. खरंच आता आम्ही इकडे गाव दाखवायसाठी आलो, पण आजी भेटली आणि आजीने जेवढं काय सांगितलं तेवढं कणभर जरी आपण ऐकलं ना तरी आपलं म्हणजे जीवनात सार्थक झाल्याशिवाय राहणार.
पण त्या जनावरावर बी माझं प्रेम आहे.
जबरदस्त.
माझ्या माझी संस्करी कशी, माझा आई वडीलच शेतकरी होता, माझा आई बाळपण त्या शेतकऱ्यातच गेले. मग माझ्या आई वडिलांनी केले तेच मी मोरू चालवणार, पण त्याला लाग लागून देणार नाही मरेपर्यंत. ही माझा हेतू. तुम्ही गाडी घ्या, बंगले घ्या, तुम्ही मोठी व्हा, मला त्याच्यासाठी काही तालुकात नाही. पण माझ्या बापाचं काय होतं संस्कार, दाव्याला दोन जनावर, एक बैल, एक गावठी गाई आणि चार गाड्या खात शेतात, आपली शेत कशी पिकतील, आपल्या दुसऱ्यापेक्षा सुंदर आपलं चित्राप कसं दिसेल, ही अपेक्षा, बाकी काय नाही बाळा मला.
वा,
आणि माझ्या घरात कोणी जरी आदिती आला तरी माझ्या घरात नाही म्हणून जाऊ नये, पैसा नसला चालतो, पर मला धान्य घरात लागतं.
वा वा, म्हणजे पैशापेक्षा माणसालाच किंमत देणार ही माणसं आहेत खरी.
हम्म. जरा आज पावसाळा गेला की हे साफसफाई करायचं, पोरं आली की गणपतीला पोरं राहतात ना दहा दिवस, मग ती तळ साफ करायचं, पाणी बिनी स्वच्छ असतं, पाण्याचा बी नाचारपणा नाही, काय नाही, पाण्यानं आजारी पडणार नाही माणूस, असं.
हं. म्हणजे इतकं भारी आजीनं सांगितलं ना, खरंच एवढं ज-
हो. तर तुम्ही शेती प्रेम ठेवा, बायका बायका प्रत्येकाला जीवनात आलाय म्हणजे तुम्हाला पोरं होणार, तुम्ही संसार करणार, तुमच्या बायका, पण आयस लय करायचं नाही, आयस केला की ते खाली गेला.
वा.
मग करोडपती तुझा असू दे, ते कधी धुळीला लागल त्याची दार नाही. परमेश्वर अजून जीवत आहे का तर त्यो योगानुयोगी इटीवर उभा राहिलाय, त्याची काठी कधी लागल ही मी सांगू शकत नाही.